Seat belt.
विसरलो साहेब.
विसरलो साहेब. विसरलो सर. सॉरी साहेब, विसरलो.
चुकी झाली, विसरले, घाई घाईत विसरलो, लक्षात नव्हतं, विसरलो, अरे यार विसरलो, पुढचे आणि मागचे सगळे गडबडीत विसरले, अरे बापरे चुकलो रे, सीट बेल्ट लावायला विसरले. जी गोष्ट तुमचा जीव वाचू शकते तुम्ही त्यालाच विसरत आहात. नो प्रॉब्लेम. तुमच्या या विसरण्याच्या सवयीला विसरवण्यासाठी महाराष्ट्र मोटर वाहन विभागाने बनवला आहे एक चालता फिरता रिमाइंडर. या सिंपल बक्कल स्टिकरने आता सर्व कमर्शियल गाड्यांच्या रिफ्लेक्टिव्ह टेप तुम्हाला सीट बेल्ट लावायला आठवण करून देणार, जे नेहमी असणार तुमच्या नजरेसमोर. दिवसा दिसणार आणि रात्री चम चम चमकणार. लाल पट्टीवर लागणार तेव्हा सीट बेल्ट सारखा दिसणार. बक्कल लावायला नाही विसरणार जेव्हा सगळीकडे हा दिसणार. काळी पिवळीवर दिसणार आणि सफेद निळ्यावर दिसणार. टेम्पो शॅम्पोवर दिसणार आणि इकडे तिकडे दिसणार. बकल स्टिकर जेव्हा दिसणार सर्वांना रिमाइंडर मिळणार. दिसला हा दिसला सीट बेल्ट माझा लागला. तर आता गाडी चालवा सुरक्षितपणे आणि गात राहा, दिसला हा दिसला सीट बेल्ट माझा लागला.